तुमच्या फोटोवर क्लिक. लायब्ररी. चला वाचूया. काही चवदार बनवूया. यावेळी आणखी तारे मिळवण्याचा प्रयत्न करा.
चला सुरू करूया, पण आधी हे सर्व चाखून घेऊया.
मस्त वाचन, जलद वाचणे.
हे नुसता भात, त्याला काही चव नाही.
खूपच छान.
हे मीठ आहे आणि त्याची चव खारट आहे. मला मध खूप आवडतो. याची.
मित्रांनो, ही मुलगी आता एका ॲपवर वाचनाचा सराव करत आहे. इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेसाठी हे ॲप अतिशय उपयुक्त आहे आणि त्याचं नाव आहे रीड अलॉंग. आणि हे ॲप आपण मराठी भाषेसाठी कसं वापरू शकतो किंवा इयत्ता पहिलीच्या वर्गातील मुलांच्या वाचन सरावासाठी किंवा वाचनाची गती वाढवण्यासाठी किंवा त्यांची भाषा समृद्धी वाढवण्यासाठी या ॲपचा वापर आपण कसा करायचा हे थोडंसं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्यायचं आहे. हे जे ॲप आहे त्या ॲपमध्ये बऱ्याच सुविधा आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या विद्यार्थ्यांचं प्रत्येकाचं अकाउंट काढू शकतो आणि हे विद्यार्थी एकदा वापरायला सुरू झाल्यानंतर की वेगवेगळ्या प्रकारे त्यामध्ये उतारे आहेत, काठीण्य पातळीनुसार तुम्हाला वाचनाच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, गेम्स आहेत आणि एखादा शब्द येत नसेल तर त्या शब्दाला आपण टच केल्यानंतर तो शब्द कशा पद्धतीनं प्रोनाऊन्स करायचा आहे हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं जातं. त्याचबरोबर तुम्ही वाचत असताना तुम्ही योग्य प्रकारे वाचला आहे की नाही याबाबत असणारा फीडबॅक सुद्धा यामधून दिला जातो की मुलाचं जर वाचन व्यवस्थित असेल, प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित असेल तर साहजिकच तुम्ही योग्य वाचत आहात की नाही हे यामधून रिप्लाय केलं जातं. त्याचबरोबर तुमची योग्य गती असेल तर तुम्हाला चांगलं स्कोरिंग मिळत जातं. तर अशा प्रकारे मुलांना वाचनाची गोडी वाटेल किंवा एक वाचनाचा आनंद मिळेल अशा पद्धतीने हे ॲप्लिकेशन आहे. आपण मराठीच्या वाचन सरावासाठी जर याचा उपयोग केला तर नक्कीच मुलांचे वाचन सुधारण्यासाठी याचा वापर होणार आहे. मी इयत्ता पहिलीच्या माझ्या विद्यार्थ्यांच्यासाठी हे ॲप्लिकेशन वापरतो. त्याचबरोबर पालकांना सुद्धा हे घरी ज्यावेळी आपल्याला वेळ मिळते त्यासाठी या ॲपचा वापर करण्यास सांगतो आणि नक्कीच आपण सुद्धा याचा उपयोग जर पाहिला किंवा मराठीमध्ये असणारे वेगवेगळ्या सुविधा जर पाहिल्या तर नक्की आपण सुद्धा या ॲपचा वापर तुमच्या मुलांच्यासाठी कराल अशी अपेक्षा आहे. तर आज या ठिकाणी आपण या ॲपची प्रात्यक्षिक स्वरूपात माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर इयत्ता पहिलीच्या वर्गातील एक विद्यार्थिनी शिवन्या संकपाळ, तर तिला मी या ॲपच्या सहाय्याने वाचन करण्यास सांगणार आहे. चला तर बघूया कशा पद्धतीने मुलं या ॲपचा वापर करून वाचू शकतात किंवा आपली वाचनाची क्षमता वाढवू शकतात.
चला वाचन सुरू ठेवूया. काही चवदार बनवूया.
चला सुरू करूया.
मस्त, तुम्ही खूप छान वाचत आहात.
ही मिरची खूप तिखट आहे. माझी जीभ जळत आहे.
मस्त वाचन, जलद वाचले.
आता एखादा शब्द जर येत नसेल समज, तर त्याला टच केला तर कसा येतो ते पुदिना जो शब्द आहे त्याला टच कर, पुदिनाला.
पुदिना.
अशा प्रकारे तुला जर एखादा शब्द येत नसेल तर काय करू शकतो आपण, त्या शब्दाला टच करून तो कसा वाचावा हे ऐकू शकतो. समजलं? ठीक आहे, वाच पुढचं.
हा पुदिना खूप मिठी आहे.
छान, आता तुमच्याकडे आधीपेक्षा जास्त स्टार आहेत.
हां, आता एखादा गेम घे, गेम.
शब्दांची सरमिसळ.
शब्द सोपी पातळी घे पहिल्यांदा.
गेमची पातळी निवडा. शब्दांची सरमिसळ.
हां,
हा शब्द बनवण्यासाठी खाली दिलेले ठोकळे योग्य क्रमाने ओढा. गोड.
गोड शब्द आपल्याला जोडायला पहिल्यांदा.
ग ओ ड गोड. तुम्हाला हे समजले आहे. शब्द लिहा. चौरस. र च च औ चौ स चौस र स चौरस. बरोबर आहे. शब्द लिहा. डोके. ड ओ क ए डोके. बरोबर आहे. शब्द लिहा. डोळे. ड ए डे ओ ए. ही दोन अक्षरे र ए डोळे. वा, बघा, छान. आता तुमच्याकडे आधीपेक्षा जास्त स्टार आहेत.
वेगाने वेगाने वाचा, जो दोन नंबरची गेम वेगाने वाचा. हां,
जलद वाचा. गेमची पातळी निवडा. तुम्ही 20 सेकंदांमध्ये जितके शब्द वाचू शकाल तितके वाचा.
आधी माझी आहे बोटे, पोट, पेट, सुरू, दोहा, कपाळ, सात याची भात, चार जळ, एक मीठ आणि.
गेम संपला.
पुढची गेम घे, बॅग घे.
आज वाचनाची 10 मिनिटे पूर्ण करण्यासाठी आणखी 4 मिनिटे वाचा. छान, तुमच्यासाठी आणखी फुगे फोडा.
फुगे फुगे फोड, फुगे.
अक्षर असलेल्या सर्व फुग्यांवर क्लिक करा. र र र.
फक्त रलाच टच करायचा, फोडायचं नाही.
अक्षर असलेल्या सर्व फुग्यांवर क्लिक करा.
आता कचे फुगे फोडायचे.
क क क.
अक्षर असलेल्या सर्व फुग्यांवर क्लिक करा. ड ड ड. अक्षर असलेल्या सर्व फुग्यांवर क्लिक करा. न न न. गेम संपला. आज वाचनाची 10 मिनिटे पूर्ण करण्यासाठी आणखी 3 मिनिटे वाचा.
या पातळीतील एक गोष्ट वाच. ही वाच.
चला वाचन सुरू ठेवूया. ही माझी शाळा आहे का?
हा, सुरू.
काव्या आणि तिची आई शाळेत जात आहेत. या आधी काव्या शाळेत कधीच गेली नाही. शाळेतला तिचा हा पहिला दिवस आहे.
मस्त, तुम्ही खूप छान वाचत आहात.
चालत असताना गोळ करताना मला मजा येते.
तर अशा पद्धतीने आपण या ॲपच्या साहाय्याने मुलांचा वाचनाचा सराव घेऊ शकतो, वाचनाची त्यांच्यामध्ये गोडी वाढवू शकतो आणि निपुणभारत असेल किंवा FLN असेल तर हे उद्दिष्ट साध्य करू शकतो.
मस्त.
तर यामध्ये भरपूर अशा सुविधा आहेत. आपण सुद्धा आपल्या मुलांच्यासाठी हे जर ॲप वापरणार असाल तर नक्कीच याचा वापर करा. नक्कीच इयत्ता पहिलीच्या मुलांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त असं हे ॲप आहे आणि या ॲप्स इन्स्टॉल करून आपण मुलांचा वाचन सराव घ्यावा अशी विनंती करत आहे. धन्यवाद.